हा, बोला छत्रपती शिवाजी महाराज के, बोला भारत माता के, बोला छत्रपती श्रीमंत धर्मवीर संभाजी महाराज के, बोला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. वंदे वंदे गणपती बाप्पा मंगल मूर्ती पवन सूत्र हनुमान के, बजरंग बली के, जय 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 श्रीराम, जय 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 श्रीराम, जय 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 श्रीराम. क्या बात है. हात खाली घ्या. तू ट्रिपल शार्प कर, आवाज वाढव, बघ आवाज वाढव, इक्वलायझर कमी कर. आणि बघा आता पोरीनो एकमेकीच्या चेहरीकडे बघा, बघा लवकर कसा चेहऱ्यावर तेज आलं तुमच्या मैत्रिणीच्या. बघा एवढी वर्ष दीडशे टन फेरे लावली थापली सहा, काय उपयोग झाला का? काही उपयोग झाला नाही. डुक्कर ते डुक्करच राहिलं. आणि पोरानो हळू चोरून लावतायसा बहिणीचा, ए बहिणीची फेरे लावली हळूच लावताय, कसं दिसतोय बघ, वटवागुळ ते वटवागुळच राहिलं. पण आज नुसतं देशाचं आणि राजाचं नाव मुखावर आलं, कसं चेहऱ्यावर तेज आलं. असाच जोश आणि उत्साह घेऊन आज घरी पळत जायचं पोरानं. रोज घरी जाता पण कसं जाता खरं सांगा माझ्या तायड्यानं, रोज घरी कसं जाता का? शाळा सुटली की पाठीवरती दप्तर, त्यात शिक्षकानं सांगितलेला अभ्यासक्रम, हे लिहून आणा, हे गणित सोडवा, ते गणित सोडवा, त्यात मैत्रिणींची चर्चा, या मॅडमला काय शिकवा येत नाही, त्याला काय शिकवा येत नाही, याचा काय फॉर्म्युला कळत नाही, आणि ते मुख्याध्यापक तर कधी बदलून जातोय कोणास ठाव, काय काय कारट्यानं बोलता ग. आणि त्यात हातात मोबाईल, अजून कसा त्याचा मेसेज आला नाही. ओ मी तर त्याला कालच पाठवला होता, त्याचं माझ्यावरच प्रेम कमी झाले, ते आज अंकार की संकष्टीला मेले, त्याला आता जाळून आलं बघ. त्या कार्ट्याचा काय तुला भान येत नाही. पण आज घरी कसं जायचं बोरीनं, आज घरी कसं जायचं, टाना टाना उड्या मारत जायचं. घरात गेल्यानंतर मम्मी पुढे आली, मम्मीकडे बघायचं आणि मम्मीलाच करायचं, मम्मी I love you मग करायचं. मम्मीच्या गालाचा मुका घ्यायचा, मम्मी दान करून खाली पडली पाहिजे. तुझा पप्पा पुढे पळत आला की पप्पाकडे बघायचं, म्हणायचं येस माय पापडे I love you मग करायचं. बापाच्या गालाचा मुका घ्यायचा. एवढ्या आनंदात आज आंबडच्या घराघरामध्ये आज आनंदाची दिवाळी झाली पाहिजे. हा, आणि मातानं तुम्ही पण, सगळ्या मातानं, हा तुम्ही पण घराकडे उड्या मारत जायचं, तुम्ही पण आनंदी पाहिजे, लक्षात घ्या. तुम्ही आनंदी तर सगळं आनंदी. तुम्ही पण घराकडे जायचं, घरात गेल्यावर सासू पुढे आली, आहा असं करता रोज सासूला, खरं सांगा, हा बेडकासारखं नाक असं फुगावता, फुस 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 नागिनी सारखं करता आणि नवऱ्याकडे बघून बोट मोडता. आज तसं करायचं नाही. आज तुम्ही शिक्षक एक माझ्या माऊलीनं घरी जायचं, मग सासू पुढे आली की सासूकडे बघायचं, असं करायचं, आता मा करायचं, म्हातारीच्या गालाचा मुका घ्यायचा, म्हातारी जाणे करून खाली पडली पाहिजे, तिला सोडायचे नाही. तिच्या दुसऱ्या गालाचा ट्रिपल मुका घ्यायचा, आता करायचं.
म्हातारीने तुझ्या नवऱ्याला फोन केला पाहिजे, बाबा लवकर इकडे ये, तुझ्या बायकोला काहीतरी झालेलं आहे, शाळेत आल्या असंच करायला लागलाय. नवरा पुढे आला की नवऱ्याकडे पाहिजे म्हणायचं yes my darling I love you करायचं. नवरा पण खाली पडला पाहिजे. आणि तुमच्या संस्थेला सांगितलं पाहिजे, आमच्या डॉक्टर कल्याणराव साहेबांना सांगितलं पाहिजे, साहेब महिन्यात ना असलं एखादं काहीतरी आणत जावा. एवढ्या आनंदात आज घरी जायचं बा पोराला. एक वीस वीस हजार प्रेक्षक माझ्या समोर असतो, वीस वीस हजार प्रेक्षक, हे वीस वीस हजार प्रेक्षक. झाडावरचा पक्षी सुद्धा मी उठू देत नाही, लक्षात घ्या. एवढी वाचा सिद्धी आहे, एवढी वाचा सिद्धी छत्रपतींच्या. ए आणि माझ्या लेकीनो, ए तुम्ही मध्ये मध्ये इथं उभं राहू नका, इकडे साईडला यायचं, माझ्या मध्ये यायचं नाही सारखं सारखं. ए एवढी वाचा सिद्धी छत्रपतींच्या आणि मातानो तुमच्या आशीर्वादानं या वसंताच्या जिभेवरती आली. वीस वीस हजार लोक माझ्या समोर असतात, झाडावरचा पक्षी सुद्धा मी उठू देत नाही, लक्षात घ्या. एवढी वाचा सिद्धी छत्रपतींच्या आशीर्वादाने माझ्या जिभेवरती आली. ए मागच्या पण लक्षात घ्यायचं, इयत्ता पहिली ते चौथीची कार्टी जर माझ्या समोर आली, इयत्ता पहिली ते चौथीची कार्टी जर माझ्या समोर आली तर माझा हातपाय लटलटायला लागतात, कारण ही कार्टी कधी काय करतील याचा अंदाज नाही. अनेकांची व्याख्यानं यांनी पाडली, कीर्तनकारांच्या तोंडाला तर गावोगावी यांनी फेस आणलेला आहे. पाडतो कीर्तन म्हणून त्याचं पाडत्यात. शिक्षक तर घड्याळ लावून शाळेत बसतोय, कार्ट घरला कधी जातंय, आणि घरामध्ये आई घड्याळ लावून बसत्या, कार्ट हे शाळेला कधी जातंय. मागच्या महिन्यामध्ये रत्नागिरी जिल्हा महाराष्ट्रातला, आणि त्या रत्नागिरीला कोकणामध्ये माझा कार्यक्रम होता. मस्त असा नटून थटून अंगठ्या वगैरे घालून असा बसलेलो होतो, आणि एक माता पर्स लावून अशी डुलत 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 माझ्या जवळ आली आणि मला म्हणते, सर तुम्ही आमच्यावर अन्याय करताय. म्हणलं माते भगिने काय तुझ्यावर अन्याय केला ग? तर ती माता मला म्हणते, सर सर सगळ्या तुम्ही शाळेला परवानगी दिली, सगळ्या कॉलेजला तुम्ही परवानगी दिली, माझ्या युनिटला तुम्ही परवानगी दिली नाही. म्हणलं माते भगिने कोणतं ग तुझा युनिट? तर ती माता मला म्हणते, सर लहान गट मोठा गट, इयत्ता पहिली ते चौथीचा माझा युनिट आणि मी त्याची मुख्याध्यापिका. मी म्हणलं एक काम कर, एक बस घेऊन ये, त्या बसमध्ये सगळी कार्टी घाल, तू पण त्यांच्यामध्ये बस आणि खाली गोव्याला पिकनिकला निघून जा, पण ही कार्टी घेऊन माझ्या समोर बसायचं नाही. मॅडम लय हुशार होत्या. मॅडम मला म्हणाल्या, सर तुमच्या पुढं नाही बसवत, मागं बसवले तर चालतील का? मग मी म्हणलं ठीक आहे मागं बसव, पण माझ्यापासून शंभर फूट लांब बसवायची, दोन हातात काट्या घेऊन दोन शिक्षक बसवायचं, आणि जर का कार्ट्याने दंगा केला माझ्यासारखा वाईट माणूस कोण नाही. मॅडम हरणासारख्या पळत गेल्या. मला वाटलं पाच पन्नास कार्टी घेऊन येतील, पण चांगली शंभर दोनशेची हनुमान गँगच घेऊन आल्या. कार्टी पण एवढी नालाय, कोण चड्डी झाडतंय, कोण माती उधळतंय, कोण कोणाला दगड मारतंय. एक तर कार्ट माझ्या जवळ आलं आणि मला व्याया करून गेलं. म्हणलं मेलो वसंतराव, बसा आता बोंबलत. आणि माझ्या लेकीनं आज घरी जायचं. सोशल मीडियावर फक्त ए बाबा ए पाणी बिणी वाटायचं तसलं काही करू नको रे, ए बाबा तासभर गप बस की, बोंबलाय मी लागलोय ताण त्यांना लागली काय? सांगितलंय ना एकदा.
शानपण मध्येच काय करू नका, तुम्हाला सांगतोय. सोशल मीडियाला जाऊन बघायचं पोरीनो, हजारो व्हिडिओ वसंत हांकररे नाव टाकायचं, शंभर नाही हजारो व्हिडिओ असे थाई थाई नाचत येतात बघ. असाच खुर्चीवरती मी उभा असतो, असाच खुर्चीवरती उभा असतो, आहा, आणि लेकरांच्या छाताडावर तांडव करत आई बाप राष्ट्र आणि धर्म त्यांच्या काळजावरती मी पेरत असतो बघ. लाकडाची मोठी खुर्ची होती, आहा, खुर्चीवरती मी उभा होतो. व्याख्यान एवढं रंगलं होतं, एवढं रंगलं होतं, एवढं रंगलं होतं, प्रत्येक जण माझ्या व्याख्यानामध्ये गुंग झालेला होता. आणि पाठीमागं बसलेलं एक लहान गटाचं कार्ट कधी रांगत येऊन माझ्या खुर्चीच्या खाली बसलं होतं कोणालाच माहिती नव्हतं. आणि जसं व्याख्यान रंगात आलं, कार्ट्यानं मुंडकं बाहेर काढलं आणि खालनं मला म्हणतंय, साहेब मागणं पॅन्ट फाटल्या तुमचे. पॅन्ट फाटल्या म्हणल्यावर पहिल्या मी खाली उडी टाकली, कारण पाठीमागून दोन कॅमेरे सुरू होतं, सगळ्या रत्नागिरीला लाईव्ह चाललं होतं. म्हणलं वसंतराव फाटलेला नकाशा आता घराघरामध्ये रत्नागिरीच्या पोहोचला. म्हणून हळूच मागं हात लावला, बघतोय तर काय सगळं व्यवस्थित होतं. मग मात्र कार्ट्याकडे एवढं मोठं डोळं केलं आणि कार्ट्याला म्हटलं, नालायका कुठं फाटल्या? तर कार्ट मला खालनं म्हणतंय, कसं फसवलं, थोबाड फोडेन म्हणलं तुझी असली ही कार्टी. एकदा तर एवढी प्रचंड गर्दी झाली, दहा वीस हजार माता आल्या होत्या. एक माता माझ्या शेजारी बसली होती, तिच्या मांडीवर एक चार वर्षाचं गोरगुमट कार्ट बसलं होतं. कार्ट दिसायला एवढं सुंदर होतं, एवढं सुंदर होतं, पण माझ्याकडे बघायचं कार्ट लय नालायक आणि आगाव होतं. माझ्याकडे बघायचं, गालात फुस करून हसायचं आणि आपल्या मम्मीला म्हणायचं, मम्मी ते माणूस आपल्या बॉब सारखं दिसतंय. बॉब म्हणल्यावर मला लय आनंद वाटला. म्हटलं या लेकराला आपल्यामध्ये बॉब दिसतो, याचा अर्थ असा आहे की माझ्यासारखं कोणी तर याच्या घरात आहे, त्याची आठवण त्याला येते, म्हणून मला बॉब्स म्हणतंय. वा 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 वा. जरा मिशीला हात लावला, कार्ट्याकडे बघितलं आणि म्हणलं, काय रे माझ्या सोन्या. सोन्या म्हणायचा अवकाश, कार्ट खाल्लंच. म्हणलं ये बॉब जरा इकडे ये. तसं त्याच्या आईनं त्याचं तोंड दाबून धरलं, जसं आईनं तोंड दाबून धरलं मी उठलो, म्हणलं का ग माते, एवढा सुंदर माझा भाचा मला बॉब्स म्हणतो, याचा अर्थ असा आहे की माझ्यासारखं कोणी तर तुझ्या घरामध्ये आहे, त्याची आठवण त्याला येते, म्हणून मला बॉब्स म्हणतोय. म्हणतोय तर म्हणते की, तर ती माता मला म्हणाली, दाद्या गप्प खाली बस, बॉब्स आमच्या कुत्र्याचं नाव आहे. दोन लिटर पाणी एका वेळेला आणलं आणि दोन तास त्या कार्ट्याकडे मी काही बघितलं नाही. माझ्या लेकीनं, माझ्या लेकरानं, माझ्या युवकानं गंमत होती बघ. विनोद सांगितला, तुला हसवलं. ए लक्षात घे, ए ए महाराष्ट्राला.